शेतकरी बंधूंनो, कडधान्य पिकांचं लागवड तंत्रज्ञान याविषयी जाणून घेऊयात. या हंगामातलं महत्त्वाचं पीक म्हणजे हरभरा. PKV Kabuli 2 आणि PKV Kabuli 4 या हरभऱ्याच्या वाणांसाठी पेरणीची वेळ आहे ऑक्टोबरचा दुसरा पंधरवडा. PKV Kabuli 2साठी दर हेक्टरी बियाणं लागतं 100 ते 115 किलो. दोन ओळीतलं अंतर सेंटीमीटरमध्ये असावं 45, दोन झाडातलं अंतर 10 सेंटीमीटर असावं. PKV Kabuli 4 दर हेक्टरी बियाणं लागतं 115 ते 125 किलो. दोन ओळीतलं अंतर 45 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावं. हरभरा गुलाबी गुलक 1 पेरणीची वेळ ऑक्टोबरचा दुसरा आठवडा. पेरणीसाठी हेक्टरी बियाणं लागतं 75 ते 85 किलो. दोन ओळीतलं अंतर 30 सेंटीमीटर आणि दोन झाडातलं अंतर 10 सेंटीमीटर ठेवावं. ओलिताखालील देशी हरभऱ्याची पेरणी 15 नोव्हेंबरपर्यंत करावी. पूर्व विदर्भ विभागात 15 ते 30 नोव्हेंबरपर्यंत पेरणी करावी. काबुली हरभरा लागवडीबाबत महत्त्वाच्या बाबी. PKV Kabuli 2 आणि काबुली 4 हे हरभऱ्याचे टपोऱ्या दाणाचे वाण आहेत. टपोऱ्या दाणाला किंमत चांगली मिळते, म्हणून दाणे जास्तीत जास्त टपोरे राहून उत्पन्न जास्त मिळवण्याचा प्रयत्न असावा. त्यासाठी नंबर 1, पेरणी शक्यतो ओलिताच्या क्षेत्रामध्ये 10 नोव्हेंबरपूर्वी करावी. शक्यतो सरीवरंबा पद्धतीचा अवलंब करावा. नंबर 2, बियाण्याचं प्रमाण दाण्याच्या आकाराप्रमाणे वाढवावं. साड्याचं छिद्र तपासून घ्यावं. पेरणी जमिनीत योग्य ओलावा असताना करावी. ओलावा कमी असल्यास प्रथम ओलीत करावं, वापसा आल्यावर पेरणी करावी. पेरणीनंतर अंकुरण होईपर्यंत ओलीत करू नये. पेरणी वरंब्याच्या दोन्ही बाजूला अर्ध्या उंचीवर करून ओलीत करताना सऱ्या पेरणीच्या खालच्या पातळीत भराव्या. तुषार सिंचनानं ओलीत करण्यास हरकत नाही, परंतु ओलिताद्वारे मोजकं पाणी दिलं जाईल याची काळजी घ्यावी. पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया, खतं तसंच जीवाणूसंवर्धकाचा वापर करावा. पीक सुमारे 45 ते 60 दिवस तणमुक्त असावं. परिपक्वतेच्या काळात घाटे आणि पाने पिवळे पडत असताना ओलीत बंद ठेवावं आणि घाटे जास्त सुकण्यापूर्वी कापणी करावी.